आठवी इतिहास धडा सहा ते एक हजार आठशे सत्तावन्न चा उठाव. सारांश मराठीत. अठराशे सत्तावन्न सालचा उठाव हा भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा आणि टर्निंग पॉइंट ठरलेला प्रसंग होता. या उठावाला काही इतिहासकार प्रथम स्वातंत्र्य संग्राम असेही म्हणतात. या धड्यात या उठावाची कारणे, स्वरूप, प्रसार, नेतृत्व आणि परिणाम यांचा अभ्यास केला जातो. मुख्य मुद्दे. एक. उठावाची कारणे. राजकीय कारणे. ब्रिटिशांनी अनेक भारतीय संस्थानं बळकावली. लॉर्ड डलहौसी च्या डॉक्ट्रिन ऑफ लॅप्सनी अनेक संस्थान हिसकावली गेली, उदा. झांसी, नागपूर. आर्थिक कारणे. शेतकरी, कारागीर यांच्यावर ब्रिटिशांनी लादलेली करप्रणाली, व्यापारातील नुकसान आणि स्वदेशी उद्योगांचा ऱ्हास. सामाजिक व धार्मिक कारणे. ब्रिटिशांनी भारतीय समाजरचनेत हस्तक्षेप केला. हिंदू, मुस्लिम धर्मीयांच्या भावना दुखावणाऱ्या अनेक गोष्टी केल्या गेल्या. सेनात्मक कारणे. भारतीय सैन्याच्या शिपायांना दुय्यम वागणूक मिळत होती. बंदुकीच्या काड्यांवर गाई, मुख्याचे चरबी वापरण्याचा आरोपही झाला. हॅश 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 दोन. उठावाचा आरंभ. दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी मेरठ येथे भारतीय शिपायांनी उठाव केला. तिथून उठाव झपाट्याने दिल्लीत, कानपूर, झांसी, लखनौ इत्यादी भागांत पसरला. हॅश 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 तीन. प्रमुख नेतृत्व. बहादूरशहा झफर, दिल्लीतील नेतृत्व. राणी लक्ष्मीबाई, झांसी. तात्या टोपे, मराठा सैन्य. नाना साहेब, कानपूर. बिरसा मुंडा व अन्य आदिवासी नेते. हॅश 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 चार. उठावाचे स्वरूप. उठाव बहुतेक ठिकाणी स्वातंत्र्यासाठी होता. पण हे एकसंध नेतृत्वाने चाललेले नव्हते. हे उठाव प्रामुख्याने स्थानिक पातळीवर होते. हॅश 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 पाच. उठावाचा पराभव. ब्रिटिशांकडे अधिक शिस्तबद्ध सैन्य, साधने आणि धोरण होते. भारतीय उठावात एकजूट, शिस्त आणि योजना यांचा अभाव होता. सहा. परिणाम. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आली. अठराशे अठ्ठावन्न मध्ये ब्रिटिश सरकारने थेट भारताचा कारभार हाती घेतला. ब्रिटनचा राणी व्हिक्टोरिया हिला भारताची सम्राज्ञी घोषित करण्यात आले. भारतीय समाजात इंग्रजांविरुद्ध असंतोष वाढत गेला, जो पुढे स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणारा ठरला. हॅश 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 निष्कर्ष. अठराशे सत्तावन्न चा उठाव जरी यशस्वी झाला नाही, तरी त्याने भारतीय जनतेमध्ये स्वातंत्र्याच्या विचारांची बीजं पेरली. विविध समाजघटकांनी एकत्र येऊन लढा दिला. हा उठाव भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा पहिला प्रचंड प्रयत्न होता, ज्याने ब्रिटिशांना भारतीय असंतोषाची जाणीव करून दिली.
व्हिडिओ चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कोणत्या चॅप्टरची समरी पाहिजे असेल तर कमेंट करा लगेच.